नमस्कार मित्रांनो, परवा मी झोहोबद्दल व्हिडिओ केला होता, कशा प्रकारे एक स्वदेशी कंपनी श्रीधर वेंबू यांनी स्थापन केलेली कंपनी एक पर्याय म्हणून उभी राहत आहे. आणि 2-3च दिवसात, अर्थात त्याचा माझ्या व्हिडिओचा काही संबंध नाही आहे, पण झोहोचंच एक प्रॉडक्ट असलेल्या अरट्टाई, अरट्टाई म्हणजे तमिळमध्ये गप्पा, सुसंवाद, म्हणजे थोडंसं त्याला आता भंकस की असा काय अर्थ आहे की नाही माहिती नाही, पण असा गप्पा मारणं, तर त्या अरट्टाई या मेसेंजरनी धुमाकूळ घातलेला आहे. दररोज 3000 लोक अरट्टाई डाउनलोड करायचे, पण गेल्या 3 दिवसात हा आकडा 3000चा 3 लाखापर्यंत गेलेला आहे. म्हणजे आता 10 लाखांपेक्षा जास्त भारतीयांनी हा मेसेंजर डाउनलोड केलेला आहे. म्हणजे बेसिकली तुम्ही व्हॉट्सअप वापरता हल्ली आणि सगळ्यासाठी व्हॉट्सअप वापरतो. सोसायटीचा ग्रुप, नातेवाईकांचा ग्रुप, शाळेचा ग्रुप, कॉलेजचा ग्रुप, ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप, अनेक जण गुड मॉर्निंग गुड इव्हनिंग करायला व्हॉट्सअप वापरतात. आणि तितकेच लोक कामाच्या साठी, म्हणजे कालचंच उदाहरण बघा, म्हणजे एरवी ज्या गोष्टी ईमेलद्वारे लिहून एक रिप्लाय देणार, दुसरा रिप्लाय देणार, असे अनेक जण रिप्लाय करणार, त्याच्याऐवजी एक संबंधित 4-5 लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला, तुला काय म्हणायचं आहे, तुला काय म्हणायचं आहे, कारण व्हॉट्सअप सारखा आपण वापरत असतो आणि त्यामुळे व्हॉट्सअपला पर्याय म्हणून अरट्टाई जे भारतीय स्वदेशी ॲप आहे ते उभं राहते की काय अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली. जर ते उभं राहिलं तर मला स्वतःला आनंद होईल आणि त्याच्यामुळे आपल्यापैकी जे कोणी वापरू इच्छितात त्यांनी ते वापरावं असं आवाहन मी आपल्याला करत आहे. हे काही कुठलं पेड प्रमोशन नाही आहे. मी झोहोच्या बाबतीतही त्यांचं गुगल डॉक्ससारखं एक ॲप आहे झोहो रायटर, ते डाउनलोड केलं होतं आणि त्यांची ईमेलही डाउनलोड केली होती. मी माझे लेख, म्हणजे दर बुधवारी मी मुंबई तरुण भारतमध्ये लेख लिहितो, उद्यासाठीचा जो लेख आहे तो झोहोच्या ॲपमध्ये लिहायला सुरुवात केली होती, पण नंतर 300-400 शब्द झाल्यावर मला कंटाळा आला आणि मग मी तो कॉपी पेस्ट करून पुन्हा गुगल डॉक्समध्येच लिहिला. याचं कारण म्हणजे मला गुगल डॉक्सची एवढी सवय झाली आहे की अमुक एक फॉन्ट, त्याचा आकार, त्याचं दिसणं या गोष्टींना थोडंसं जास्त महत्त्व आलेलं आहे आणि त्याच्यामुळे झोहोचं ॲप चांगलं असलं, खूप वाईट नसलं, चांगलं असलं तरी मी पुन्हा गुगल डॉक्सकडे वळलो आणि अरट्टाई डाउनलोड केला आहे. काही मित्रांशी त्याच्यावर गप्पाही मारतो.
ज्यांनी ज्यांनी ते ॲप वापरलं आहे त्यांना चांगला अनुभव आलेला आहे. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी व्हॉट्सअपवर करू शकता, फोन करणं, व्हिडिओ कॉल करणं, ग्रुप बनवणं, चॅट करणं, फाईल शेअर करणं, प्रोफाईल फोटो वगैरे सगळं ठेवणं, या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथेही करू शकता. मुद्दा आहे की अरट्टाई व्हॉट्सअपला रिप्लेस करणार का? एक गोष्ट मात्र नक्की आहे, व्हॉट्सअपचे जे बाकीचे पर्याय आहेत आणि तेही चांगले आहेत. टेलिग्राम आहे, म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपल्यावर सरकार पाळत ठेवू नये आणि व्हॉट्सअपनी आपण जे काही बोललो ते कदाचित सरकार किंवा मग CIA किंवा मग मोसाद किंवा मग KGB वगैरे आपलं ऐकत असतील आपलं बोलणं, आणि म्हणून आपण मग टेलिग्राम, काही जे असे गुप्त ग्रुप्स असतात ते आपण टेलिग्रामवर करतो. काही जण सिग्नल वापरतात, काही जण व्हायबर वापरतात. आणि आज निदान अरट्टाईनी या सिग्नल आणि टेलिग्रामपेक्षा जास्त म्हणजे ट्रॅफिक गोळा करायला सुरुवात केलेली आहे. हे किती दिवस चालेल कल्पना नाही, कारण आपल्याला आठवत असेल मागे त्या ट्विटरचा संस्थापक आणि नंतरचा तो CEO वगैरे जॅक डोर्सी, आता इलॉन मस्कच्या ताब्यात ट्विटर आहे, पण जॅक डोर्सीनी भारताविरुद्ध गरळ ओकलं होतं, भारताविरुद्ध काही गोष्टी केल्या होत्या आणि तेव्हा लोकांनी ठरवलं की बस आता ट्विटर वापरायचं नाही. आणि मग तेव्हा एक कू नावाचं ॲप आलं आणि सगळेजण ते कू वापरायला लागले. पण नंतर लक्षात आलं की मी ज्यांच्यासाठी ट्विटरवर आहे, म्हणजे मी ज्यांना फॉलो करतो, मी काय सगळ्या सरकारी मंत्र्यांना आणि IAS ऑफिसरना आणि भारतातल्या कंपन्यांच्या लोकांना मी फॉलो नाही करत. मी फॉलो करतो त्याच्यामध्ये कदाचित विदेशी पत्रकार आहेत, काही कार्यकर्ते आहेत, काही टवाळखोर लोक आहेत, असेही लोकांना मी फॉलो करतो. आणि ते जर सगळे त्या कुवर नसतील तर मग काय उपयोग? आणि त्यामुळे हा विषय तो तिथेच थांबला आणि ही कू ही कंपनी आहे ती 2024 साली बंद पडली, म्हणजे जेमतेम 4 वर्ष तिचं आयुष्य होतं. आणि त्यामुळे हा प्रश्न उपस्थित होतोय की अरट्टाई जे चांगलं ॲप आहे, पहिली गोष्ट म्हणजे ते स्केलेबल होऊ शकेल का? कारण भारतातले तब्बल 50 कोटी लोक, 50 कोटी लोक व्हॉट्सअपवर आहेत. कल्पना करा म्हणजे किती गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग आणि किती फुलांचे गुच्छ रोज इकडनं तिकडे तिकडनं तिकडे जात असतील, किती लाईक्स आणि नमस्कार जात असतील, कल्पना करा. म्हणजे कुठे 50 कोटी, कुठे 10 लाख, काही जण म्हणते 50 लाख झाले, होणं शक्य आहे. म्हणजे हा व्हिडिओ बघूनही कदाचित काही हजार लोक डाउनलोड करू शकतील. पण मुद्दा आहे की डाउनलोड केल्यानंतर त्याचा वापर आपण करणार का? किमान काही नाही तर कॉल करण्यासाठी एकमेकांना. कारण आता पुन्हा तीच गोष्ट आहे, बऱ्याच जणांना वाटतं की आपल्यावर सरकार किंवा कोणतरी पाळत ठेवू नये म्हणून हल्ली साध्या कॉलची जागा व्हॉट्सअप कॉलनी घेतलेली आहे.
आणि अनेकदा असं होतं की घरी किंवा इतरत्र वायफाय असतं, इंटरनेट चांगलं असतं आणि मोबाईलला रिसेप्शन येत नाही आणि त्यामुळे व्हॉट्सअप कॉल तर आपण करतो, पण किमान कॉल करण्यासाठी आपण अरट्टाईचा वापर करू शकू का? कारण ग्रुप आपण इकडनं तिकडे हलवले तरी ग्रुपमध्ये जी तोंडाळ लोकं असतात, जी सातत्याने बोलत असतात ग्रुपमध्ये, ती व्हॉट्सअपवर बोलत असतील तर ती दोन दोन ठिकाणी बोलणार नाहीत आणि त्याला थोडा वेळ लागू शकेल. दुसरी गोष्ट ज्याच्यावर अरट्टाईवाले स्वतःही काम करतायत असं त्यांनी सांगितलं की ते म्हणजे त्यांची जी चॅट सर्व्हिस आहे ती पूर्णपणे इन्क्रिप्टेड नाही आहे. म्हणजे अगदी असा अर्थ होत नाही की तुम्ही जे काही एकमेकांशी बोलता ते कोणीतरी ऐकतं, पण ऐकू शकतं. पण अनेकदा जिथे इन्क्रिप्टेड सर्व्हिस आहे तिथेही हॅकर्सनी किंवा कोणी मोठ्या लोकांनी ठरवलं तर ते इन्क्रिप्टेड गोष्टी शोधता येऊ शकतात. अर्थात ते सोपं नसतं खूप, म्हणजे अगदी एक्सेप्शनल केसमध्ये, आणि देशाच्या सुरक्षा यंत्रणा किंवा गुप्तहेर संस्था वगैरे अशा गोष्टी वापरू शकतात. पण ती चॅट सर्व्हिस इन्क्रिप्टेड करण्याचा त्यांचा मानस आहे. पण मुद्दा असाच आहे की हे स्केलेबल होऊ शकेल का? कारण जेवढं तुम्ही स्केलेबल कराल तेवढं तुम्हाला डेटा सेंटर, सर्व्हर्स या सगळ्याचा विस्तार करावा लागेल. तो विस्तार करायचा तर तुम्हाला भांडवल पाहिजे. भांडवल हवं तर तुम्हाला एकतर शेअर मार्केटमध्ये जायला पाहिजे आणि भांडवल पैसा रेस केला पाहिजे, किंवा मग तुम्हाला व्हेंचर कॅपिटल किंवा कोणाचा तरी खाजगी संस्थांचा पैसा घेऊन त्या पैशातनं ही गुंतवणूक केली पाहिजे. इथे भीती आहे की आज सगळे हौशे लोक वापरायला लागले, उद्या त्यांनी वापरणं बंद केलं तर ही सगळी गुंतवणूक झोहोवाल्यांच्या गळ्याशी येईल. आणि त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही slow but steady win the race, आम्हाला काही कुठल्या स्पर्धेत जिंकायचं नाही आहे, आम्हाला चांगली प्रॉडक्ट्स बनवायचे आहेत आणि अनेक प्रकारची प्रॉडक्ट्स बनवायचे आहेत आणि त्यामुळे आम्ही अंथरूण पाहून पाय पसरतोय. पण जेव्हा आकडा 3000नी वाढत असतो, तो एकदम 3 लाखांनी रोज वाढायला लागतो, तेव्हा तेवढा जलद गतीने विस्तार करणं आवश्यक आहे आणि ते नाही केलं तर लोक वापरायचं बंद करतील. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आहे की हे अरट्टाई व्हॉट्सअपची कॉपी होणार आहे का? कारण जर व्हॉट्सअप ज्या गोष्टी करत असेल तर त्याच गोष्टी जर अरट्टाई करणार असेल तर ठीक आहे, काही त्यातले देशभक्त लोक की ते वापरत राहतील, पण बाकीचे जे लोक व्हॉट्सअपला सरावलेले आहेत त्यांच्यासाठी व्हॉट्सअपच काम करेल. आणि त्याच्यामुळे इथे चिनी कंपनीनी WeChat वगैरे अशा त्यांनी जे काही ऑप्शन सुरू केले, म्हणजे सगळ्यात पहिले व्हॉट्सअपच्या आधी त्यांनी त्याच्यातनं पेमेंट आणि गप्पा मारता मारता एकमेकांना पैसे पाठवणं आणि या सगळ्या गोष्टी सुरू केल्या. अनेक गेम्स असतील, इतर गोष्टी असतील, म्हणजे ज्या गोष्टी व्हॉट्सअपमध्ये नव्हत्या त्या चिनी कंपनीने सुरुवात केल्या, व्हॉट्सअपला त्याचं अनुकरण करावं लागलं. अशा काही सेवा, अशा काही गोष्टी हे अरट्टाई करू शकेल का की जी भारतीयांची प्रामुख्याने, पण खरं तर हे जागतिक लोकांसाठी आहे, ही गरज आहे आणि व्हॉट्सअप ही गरज पुरवत नाही आहे. तिसरी गोष्ट की सीमलेस एक्सपिरियन्स पाहिजे, कारण जेव्हा खूप जास्त ट्रॅफिक होतो आणि तेवढी जर पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर तुमचं तयार नसेल तर मग कॉल ड्रॉप होणं, हँग होणं अशा गोष्टी होतात. अशी गोष्ट एकदा जरी झाली तरी लोकांच्या मनात संशय येतो आणि ते वापरणं बंद करतात. आणि चौथी गोष्ट असं आहे की याच्यामध्ये तुमचा डेटा, तुमचा खाजगीपणा जपला जाईल का? कारण या अरट्टाईचं पण ज्या प्रकारे मोदी सरकारमधल्या मंत्र्यांनी समर्थन केलेलं आहे, लोकांच्या मनात म्हणजे याच्यामध्ये तुम्ही देशभक्त असण्याचा किंवा तुम्ही नुसते भक्त ज्याला म्हणजे भाजपा समर्थक ज्यांना भक्त म्हणतात ते असण्याचाही प्रश्न नाही, पण कोणालाही असं नसतं की नको असतं की सरकार माझ्यावर पाळत ठेवून आहे का किंवा असं काही करतोय का. आणि त्या बाबतीतही या झोहोनी अधिक खंबीर भूमिका म्हणजे ती त्यांनी घेतलेली आहेच आहे. पण जेव्हा सरकारी लोक तुमचं प्रमोशन करतात तेव्हा तुम्हाला ते आणखीन स्पष्टपणे करावं लागतं की तुमचा डेटा पूर्णपणे सुरक्षित आहे, कुठल्याही प्रकारचं स्पायवेअर येणार नाही. कोणाला प्रश्न असतील तर जरूर विचारा, लाईव्ह आहे, मी उत्तर देतोय. सुनीता कुलकर्णींनी विचारलं की व्हॉट्सअपला पैसे भरावे लागत नाहीत, जो याला पण अरट्टाईला पण पैसे भरावे लागत नाहीत, तेही फुकट आहेत. आणि तेही नाही म्हणजे मी काही जाहिरात करत नाही, इतरही टेलिग्राम आहे, ते बहुतेक एक रशियन कंपनी आहे, वायबर आहे ती इस्रायली मूळची कंपनी होती, नंतर सिग्नल नावाची कंपनी, अशाही सेवा आहेत. पण या कंपन्या व्हॉट्सअपची जागा घेऊ शकली नाही. त्यातल्या त्या टेलिग्राम आणि युरोपियन देशांमध्ये, स्कॅन्डिनेव्हियामध्ये वगैरे तिथे वायबर जास्त वापरलं जातं, पण व्हॉट्सअपची जी जागतिक जागा आहे आणि चीनमध्ये अर्थात त्यांचं we chat वगैरे हे आहे. आणि त्यामुळे हे तुम्हाला जर तुमचा अँड्रॉइड फोन असेल तर प्ले स्टोअरमध्ये, आयफोन असेल तर ॲप स्टोअरमध्ये फुकट डाउनलोड करता येतं. डाउनलोड केल्यावर तुम्हाला तुमचं जसं व्हॉट्सअपमध्ये प्रोफाईल पिक्चर वगैरे जे काय आहे, स्टेटस बिटस ते सगळं ठेवता येतं. आणि त्यामुळे माझी अशी विनंती आहे की जर हे पहिली गोष्ट एकतर हे डाउनलोड करून याचा वापर तर सुरू करा, आवडलं तर वापरा, उगाच सक्तीने वापरू नका, कारण जर आवडलं नाही तर उगाच ते काही देशासाठी आपण करतोय वगैरे असं करत स्वतःची गैरसोय होऊन देऊ नका. आणि दुसरी गोष्ट आहे, जर आवडलं तर वापरत राहा, कारण मग तुम्ही जर वापरायला लागलात, कंपनीनी एक्सपान्शन केलं आणि नंतर तुम्ही वापरणं सोडून दिलं तर मग कंपनीला आणि एकूणच भारताच्या या प्रयत्नांना, कारण आपला जो सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे, सगळ्यात मोठी आपली कमतरता आहे की आपण प्रॉडक्ट कंपनी नाही आहोत. आपल्याकडे तंत्रज्ञान असलेले किंवा तंत्रज्ञान माहिती असलेले लोक आहेत, डिझाईन करण्याची क्षमता आहे, आपले लोक मोठ्या टीममध्ये काम करू शकतात, मोठ्या कंपन्या उभारू शकतात, पण अजूनही ज्याला ओरिजिनल प्रॉडक्ट म्हणता येईल असं उभारण्यात आपण तितकेसे यशस्वी झालेले नाही आहेत. UPI हे अस्सल भारतीय प्रॉडक्ट आहे आणि त्याचा वापर तुम्ही बघताय, जगातली अर्धी डिजिटल ट्रान्झॅक्शन UPIद्वारे होतात. त्यामुळे हे अरट्टाईसमोरही आव्हान आहे की असं काहीतरी करणं, ते त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आमचा असा हा प्रयत्न आहे, पण किमान तामिळनाडूतल्या निवडणुका होईपर्यंत तरी अरट्टाईला मला असं वाटतं राजकीय बूस्टर डोस मिळत राहील, कारण हा अरट्टाई हा जसा भारतीय अस्मितेचा प्रश्न आहे तसा तो तामिळ अस्मितेचाही प्रश्न आहे आणि राजकारण सगळीकडे येतच आणि असतंच. पण या सगळ्यातनं भारतीय ब्रँड निर्माण होणं महत्त्वाचं आहे. आणि मी व्हिडिओ केले होते, ज्या प्रकारचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि या सगळ्याचं प्रस्थ वाढतंय, याच्यामध्ये भारताचे ब्रँड्स असणं, भारताच्या स्पर्धक कंपन्या असणं आवश्यक आहे. तरच आपल्या हातात काहीतरी, जे ट्रम्प सातत्याने म्हणतात की you don't have cards, तुमच्या हातात हुकमाचे पत्ते पाहिजेत. ह्या अरट्टाई किंवा इतर आणखीन कोणाला काढायचं असेल, एक हाईक नावाचाही मेसेंजर होता, तो पण फेल गेला. आणि त्यामुळे मी काही या अरट्टाईचं ब्रँड म्हणून प्रमोशन करत नाही. इतरांना कोणाला भारतीय जिओनी पण रिलायन्सनी पण काढलेला, पण तोही फारसा चालला नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारचे हुकमाचे पत्ते आपल्या हातात असणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी अरट्टाईला जो प्रतिसाद मिळतोय तो उत्साहवर्धक निश्चितच आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.